दापोली शहरात देवी विसर्जन सोहळा उत्साहात संपन्न. दापोली शहरामध्ये नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने प्रतिष्ठापना केलेल्या विविध मंडळांच्या देवींच्या मूर्तींचे विसर्जन पारंपरिक उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. या विसर्जन मिरवणुकीत भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. नवरात्र उत्सव समाप्तीनंतर दापोलीतील सार्वजनिक देवी मंडळांनी आपापल्या देवींना निरोप दिला. शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या या विसर्जन मिरवणुकीमध्ये ढोल ताशांचा गजर, बँजोचे सुरेल संगीत आणि पारंपरिक नृत्यांनी एक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. जय माता दीच्या जयघोषणाने आणि देवीच्या आरतीने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. विविध मंडळांनी आपापल्या देवीचे मूर्तींना आकर्षक रथातून किंवा सजवलेल्या वाहनातून विसर्जन स्थळांकडे आणले. मिरवणुकीदरम्यान तरुणाईचा उत्साह पाहण्यासारखा होता. अनेक गणेश भक्तांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन नृत्य केले. प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार सलीम रखांगे, विद्या न्यूज, दापोली.